लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी 2024 मध्ये खरीपाचा पीक विमा भरलेला आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून पीक विमा कंपनीकडे विमा भरला असताना सुद्धा पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांना योग्य मोबदला, नुकसान भरपाई दिलेली नाही, अशी तक्रार लातूर जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे केलेली आहे. त्यामुळं मी लातूर विभागाचे कृषी सहसंचालक श्रीमान दिवेकर साहेब यांना आज स्पष्टपणे सांगितलेलं आहे, या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, पीक विमा मिळालाच पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हा तमाम शिवसैनिकाला सांगितलंय, शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहा. आणि म्हणून मी आज दिवेकर साहेबांशी बोलत असताना सांगितलं, या कंपन्या, पीक विमा कंपन्या स्वतःचं लाटण्यासाठी, स्वतःचं भलं करण्यासाठी, स्वतःची तुंबडी भरण्यासाठी शेतकऱ्याला वेठीस धरलं जात आहे. शेतकऱ्यामध्ये एका सर्वे नंबरमध्ये दोन भाऊ असतील, तीन भाऊ असतील, चार भाऊ असतील, त्यापैकी एका भावाला पीक विमा मिळतोय आणि तीन भावाला मिळत नाही एका सर्वे नंबरमध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. मी हा विषय उद्या महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती, शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, राज्यात जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी यांची बैठक लावलेली आहे. हा विषय मी उद्या ताईच्या समोर, जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर उपस्थित करणार आहे आणि लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी मी आग्रही राहणार आहे. होय, शेतकऱ्याच्या पाठीमागं शिवसेना खंबीरपणानं उभं टाकणार आहे.